राज्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. ती अल्पवयीन होती. नुकताच तिने कॉम्प्युटर क्लास लावला होता. त्याचवेळी तिला तो भेटला. दोघांची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. पुढे ही मैत्री बहरली आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. ते एकमेकांच्या प्रेमात इतके वाहत गेले की आपण काय करत आहोत याचे भानही त्यांना राहिले नाही. शेवटी नको तेच झाले. ती गर्भवती राहिली हे दोघांनाही समजले. त्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. पुढे काय करायचे हा विचार त्यांनी केला. मात्र पुढे जे काही झाले ते सर्वांनाच हादरवून सोडणारे होते. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धनमध्ये राहणारी अल्पवयीन तरुणी, तिची ओळख एका तरुणाबरोबर झाली. त्यांची त्यातून मैत्री झाली. क्लासच्या निमित्ताने ते नोव्हेंबर 2023 ते मे 2024 पर्यंत श्रीवर्धन येथे राहत होते. त्याचवेळी या दोघांमध्ये संबंध निर्माण झाले. त्यामुळे ती तरुणी गर्भवती राहिली हे समजताच तो मुलगा तिला नवी मुंबईतल्या वाशी येथे घेऊन आला. 18 जुलै 2024 रोजी वाशी येथे ती प्रसूती झालेल्या मुलासह बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. पीडितेला रुग्णालयात नेण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. ज्या बाळाला तिने जन्म दिला होता ते 2 दिवसांनी मरण पावले. सुरुवातीला पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली. मात्र वैद्यकीय अहवालानंतर कथित आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविला गेला. पोलिसांनी सांगितले की 2023 मे ते 2024 दरम्यान पीडित तरुणीवर आरोपीने श्रीवर्धन येथे दोन वेळा अत्याचार केला होता. त्यामुळेच ती गर्भवती राहिली होती. त्यानंतर त्या तरुणाने तिला वाशी इथे ठेवले होते. तिथेच तिची प्रसूती झाली आणि तिचा मृत्यू झाला. त्यात तिच्या बाळाचाही मृत्यू झाला.